मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या ऊस खायला. हे बा, ऊस आणलेत आज म्या. हे बा,
खाऊन दाख, खाऊन दाख,
हं?
खाऊन दाखवा त्यांना.
हा?
खायचं दाखवा त्याला ऊस खायला.
हे काय <laughs> ऊसतोडी चालू झाली आमच्याकडं आता. लय ऊस आहे आमच्याकडं, आमच्या भागामध्ये पूर्ण ऊसच आहे. पहिल्यासारखे आता पिकं नाही राहिले दुसरे, ज्वारी बाजरी सगळीकडे आता ऊसच आहे. हे भैया बसला इथं. गेलतो आज सकाळी वावरामध्ये, तोडी चालू तर आणला तिथून ऊस. <laughs> मग राजू हे ऊस दाखवतो व्हिडिओमध्ये. हा. हे ऊस तोडी चालू आहे. आता गेलतो वावरात, चक्कर मारली आज. हे पा, खाल्लाय का तुम्ही ऊस कधी? शहरामध्ये तर बघायला भेटत नाही
ऊसात नाव सांगा.
ऊसाचं. काय काय नाव आहे आता या ऊसाचं? <clears throat> दोनशे पासष्ट आहे का?
दोनशे पासष्ट. हा.
मित्रांनो, ह्या ऊसाला नऊशे पासष्ट नंबरचा ऊस आहे. चांगला ऊस असतो, वजनदार राहतो,
हम्म, हा.
चांगले वजन बी चांगलं भरते, भाव बी चांगलं भरते याला. शहरामध्ये होतं तर कुठं ऊस खायला भेटत होते की, आता गावाकडे झाले चालू आहे. एकतीस ऑक्टोबरपासून चालू झाली ऊस तोडी. आहे का नाही भैया?
हो.
हा. खाय ना भैया ऊस.
नको.
काऊन? अरे चांगला आहे.
नको नको.
तर मी आज गेलतो मित्रांनो आमच्या वावराकडे, तर तिकडं अलीकडं तोडी, अलीकडच्या वावरात चालू होती तोडी. आमच्या वावरात आहे ऊस, पण ते तोडी चालू नाही झाली अजून. तर पिल्या येईना ऊस खायला. हां हां.
मग आतमध्ये काही का कानाला लावलं असेल ते काढते की.
तर हे शहरात होतं तर शहरात काय खायला मिळत नव्हतं ऊस. आता गावाकडं आलं तर काय दरवर्षी ऊस राहते. इथं ऊसाची कमी नाही गावाकडं, जिकडं पाहावं तिकडं ऊसच ऊस आहेत.
आता बोर सुरू होते म्हणा.
आता आता ह्या सीझनमध्ये बोर, जांब, तुरीच्या शेंगा, उन्हाळ्यातल्या हे हिवाळ्यामध्ये लय खायला काय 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 खायला भेटतं इकडं खेड्या गावामध्ये.
हा.
सीताफळं.
सीताफळ सुरू आहे खरं.
पिल्या ये ना इकडं व्हिडिओमध्ये. <laughs> चल इकडे, ऊस खाताना आपण व्हिडिओ काढू. चल. आओ, चालला का कामाला?
नाही काम नाही.
बरं. तर मित्रांनो, हे पहा, हे असा ऊस आहे, मस्त आहे. इकडं आता उन्हाळ्यापर्यंत म्हणजे एप्रिल मे महिन्यापर्यंत तोडी चालू राहील, ऊस तोडी. पाहिजे तेवढे ऊस भेटते ना इकडं.
काय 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 मग वाळू तर बसू का आता?
असं खातात ऊस तोडून.
तसं लावलीशील ना दुबरवाणी करशील ना असं आहे.
तर मित्रांनो, या तुला खायचा ऊस? हं? ऊस देऊ तुला? खाय ना.
चल ना नाल्यावर जाऊ ना. काम करताय माणूस.
मित्रांनो,
काम करता माणूस सांगायला.
ऊस खायला मस्त आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मी ऊस खातो आता, हे मोबाईल हातात धरलं ऊस खाता आहे ना. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.